मुंबईजवळील घारापुरी लेण्या एलिफंटा केव्स येथे ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या भव्य मूर्ती आहेत. तसेच प्राचीन शिवपिंडही आहे. हिंदूंचा सांस्कृतिक ठेवा आणि धार्मिक स्थळ असलेल्या तसेच केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत असलेल्या घारापुरी लेणीतील शिवमंदिरात हिंदूंना महाशिवरात्रीपासून नियमित पूजा करण्याचा अधिकार द्यावा अशी मागणी महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी दादर येथे आंदोलनात केली आहे. दादर येथे झालेल्या आंदोलनात विविध मंदिरांचे विश्वस्त, महाराष्ट्र मंदिर महासंघ, वज्रदल, श्री शिवकार्य प्रतिष्ठान, हिंदू जनजागृती समिती, सनातन संस्था आदी हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे प्रतिनिधी, भाविक आणि हिंदू धर्मप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी हातात प्रबोधनपर फलक धरले होते आणि घोषणाही देण्यात आल्या. भारत सरकारचे सांस्कृतिक मंत्री यांना देण्यात येणाऱ्या निवेदनावर लोकांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात आल्या, ज्याला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. घारापुरी येथील लेणी भारतीय शिल्पकलेचा सर्वोत्कृष्ट नमुना मानला जातो. ही लेणी केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत असून येथील शिवपिंडीची पूजा अर्चा बंद आहे. नुकतेच पंधरा फेब्रुवारी येथे घारापुरी लेणी येथे जाऊन तेथील शिवपिंडीची प्रतिकात्मक पूजा अर्चा करत हिंदूंना तिथे पूजेचा अधिकार मिळावा यासाठी हिंदू संघटनांनी जनआंदोलन करत केंद्र सरकारकडे मागणीही केली होती. आणि आता पुन्हा एकदा दादर येथील घारापुरी येथील शिवपिंडीची नियमित पूजा सुरू करण्याच्या मागणीसह या आंदोलनात केंद्रीय पुरातत्व खात्याच्या अंतर्गत देशभरातील सर्वच हिंदू धार्मिक प्रार्थना स्थळांमध्ये पूजेची अनुमती द्यावी ही मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली. पुरातत्व खात्याच्या अंतर्गतच अनेक ठिकाणी धार्मिक स्थळांच्या परिसरात झालेली अतिक्रमणे हटवून तेथील प्रवेशासाठी आकारण्यात येणारे शुल्क रहित करून तेथे प्रवेश विनामूल्य करणे, तसेच तिथे पावित्र्य जपण्यासाठी पादत्राणांसह प्रवेश वज्र करणे आणि तोकड्या कपड्यांवर निर्बंध आणणे आदी पवित्र रक्षण करणारी आचारसंहिता पुरातत्व विभाग आणि केंद्र सरकारने तात्काळ लागू करावी या मागण्याही यावेळी करण्यात आल्या. या सर्व मागण्या सर्व पूर्ण होईपर्यंत महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि हिंदुत्वनिष्ठ संघटनांच्या वतीने जनआंदोलन ठिकठिकाणी सुरूच राहील असे मंदिर महासंघाने काढलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे.
नमस्कार, मी सुनील कदम, हिंदू जनजागृती समिती आणि मंदिर महासंघ प्रतिनिधी. आज दादरमध्ये मंदिर महासंघाच्या वतीने आणि समस्त हिंदुत्वनिष्ठ संघटना शिवभक्तांच्या वतीने या ठिकाणी भव्य आंदोलन करण्यात आले. मुंबईपासूनच जवळच असणाऱ्या घारापुरी लेणी अर्थात एलिफंटा केव्ज या ठिकाणी हिंदूंना शिवपिंडीचं धार्मिक पूजा करता यावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. घारापुरी येथील लेणी या प्राचीन शिल्पकलेचा उत्तम नमुना आहे, त्याचप्रमाणे ते एक धार्मिक तीर्थक्षेत्र सुद्धा आहे. त्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या मूर्ती आहेत. त्याचप्रमाणे ऐतिहासिक प्राचीन अशी शिवपिंडी सुद्धा आहे.
त्या ठिकाणी आपण बघितलं तर हे स्थान केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत आहे आणि या मूर्त्यांजवळ कोणीही पर्यटक चपला घालून प्रवेश करतात आणि हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि म्हणूनच आता दोन दिवसांनी महाशिवरात्रीचा उत्सव संपूर्ण देशभरामध्ये साजरा करणार आहोत आणि म्हणून आमची मागणी आहे की घारापुरी लेण्यामध्ये असणाऱ्या प्राचीन शिवपिंडीचा पूजा करण्याचा नियमित अधिकार हिंदूंना मिळावा. त्याचप्रमाणे देशभरामध्ये जिथे जिथे केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अंतर्गत येणारी धार्मिक स्थळं आहेत आणि त्या ठिकाणी देवतांच्या मूर्त्या आहेत तिथे सुद्धा देवतांची पूजा करण्याचा अधिकार हिंदूंना मिळावा अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून आपण करत आहोत. देशामध्ये जर बघितलं तर केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या प्रार्थना स्थळांमध्ये, धार्मिक स्थळांमध्ये अन्यपंथीयांना प्रार्थना करण्याचा अधिकार असताना सुद्धा हिंदूंच्या धार्मिक स्थळावरती हिंदूंना धार्मिक पूजा करण्याचा अधिकार नसणं हा हिंदूंवरती होणारा अन्याय नाही का, अशी असा प्रश्न आमच्या मनामध्ये आहे. आणि आम्ही म्हणून केंद्रीय पुरातत्व विभाग असेल किंवा केंद्रीय शासन असेल यांच्याकडे आमची मागणी आहे की लवकरात लवकर शिवरात्रीच्या निमित्ताने घारापुरी लेणी असतील किंवा सर्व केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या धार्मिक स्थळामध्ये हिंदूंना पूजा करण्याचा अधिकार मिळावा, तिथे कुठल्याही प्रकारे चपला घालून कोणाला प्रवेश मिळू नये आणि केंद्रीय पुरातत्व विभागाकडून तिथे जे आकारलं जाणारे शुल्क आहे हे शुल्क रद्द करून सर्वांना तिथे प्रवेश मिळावा अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.